नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. वीण दोन कलरमध्ये विणलेली आहे. सुलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही बाजू छान दिसते, पण ही बाजू जास्त उठावदार दिसते. अतिशय सुंदर अशी 3D वीण आहे ही. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे आणि ही वीण 4 ओळींची आहे. पहिल्या ओळीला सुरुवात करताना नेहमी इथे जो कलर असेल तो न घेता दुसरा कलर घ्यायचा. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिले हे दोन टाके, यातून अशी याप्रमाणे सुई घालायची. एक टाका हा नवीन विणायचा आहे. त्यानंतर सुईला आटी घ्यायची किंवा वेढा घ्यायचा, म्हणजे फक्त आत धागा घ्यायचा आहे. आणि हा जो पहिला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. म्हणजे इथे 3 टाके हे झालेले आहेत. त्यानंतरचा टाका जो आहे तो याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिल्या दोन टाक्यांच्या मधून याप्रमाणे सुई घालायची, यातून एक टाका नवीन विणायचा, आत धागा घ्यायचा आणि यातला हा जो पहिला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतरचा टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला. इथे आता ॲटोमॅटिक हाच धागा येईल, तर पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. त्यानंतर या 3चा 1 पाठीमागून सुलट विणायचा किंवा करायचा, एक उचलायचा. हा दुसऱ्या कलरचा टाका असणार आहे. 3चा 1 पाठीमागून सुलट विणायचा.
हे शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. याच क्रमाने विणल्यानंतर शेवटी 3चा 1 येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला आता हा धागा घ्यायचा आहे. पहिल्या दोन ओळी एका कलरने असणार आहेत आणि नंतरच्या दोन ओळी या एका कलरने विणायच्या आहेत. तर पहिला टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ अगदी सोपी आहे. पूर्ण ओळ ही उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. तिसऱ्या आणि चौथ्या ओळीला काहीही व्हेरिएशन असणार नाहीये. तिसरी ओळ पूर्ण उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला हाच कलर असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण सुलट विणायची आहे. सगळे टाके सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. चौथ्या ओळीनंतर दोन्ही कलरचे धागे हे एकाच बाजूला असणार आहेत. या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही सुंदर डिझाईन बनते. अतिशय ठसठशीत उठावदार अशी ही एक आकर्षक वीण आहे. ही वीण तुम्ही बाळाच्या स्वेटरसाठी, लेडीज स्वेटरसाठी वापरू शकता, तसेच डिझायनर विणकामासाठी वापरू शकता. काही डेकोरेटिव्ह तुम्हाला क्राफ्टचं विणकाम करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा ही वीण उपयोगी आहे. सुंदर दिसते, विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे. फारसं व्हेरिएशन नाही आहे ही वीण विणण्यासाठी. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.